नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. जे एस जी प्लॅटिनम ग्रुप धुलिया व जैन सोशल ग्रुप प्लॅटिनम धुळे मार्फत सालाबादाप्रमाणे हुरडा पार्टी भार- भारतीय गार्डन, मालेगाव रोड या ठिकाणी संध्याकाळी आयोजित करण्यात आले होते. हुरडा पार्टीत सर्व फॅमिलीसाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. त्यातच मॅ- मॅजिशियन शो, हुशारीचे कार्यक्रम, आकडेवारीनुसार नवीन वर्षाचे हॅपी वर्षाचे आकडेवारी रिंगण कार्यक्रम घेण्यात आला. जे एस जी प्लॅटिनम तर्फे वर्षातून अनेक उपक्रम, जसे विद्यार्थ्यांना कपडे वाटप, गोर गरिबांना ब्लँकेट वाटप, वृद्ध आश्रमात अन्नदान वाटप, दिवाळीनिमित्त मिष्टान्न मिठाई वाटप, मतिमंद विद्यार्थ्यांना ड्रेस व फराळ वाटप असे विविध जे एस टी प्लॅटिनम ग्रुपतर्फे कार्यक्रम राबवले जातात. जे एस जी प्लॅटिनम ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र सिसोदिया, अध्यक्ष दिलीप कुचेरिया, बोर्ड ऑफ डायरेक्टर सो स्नेहा सुराणा, सो पूजा बापना, सो राखी पुकरना, सो वंदना कुचेरिया, सो कविता जैन या बोर्ड ऑफ डायरेक्टर यांनी कार्यक्रम घेतला. या हुरडा पार्टीला जवळजवळ दोनशे ते दोनशे पन्नास जणांनी हुरडा पार्टीचा आनंद घेतला. दोन हजार बावीस या वर्षाला अलविदा करून नवीन दोन हजार तेवीस वर्षाचे स्वागत केले. अध्यक्ष दिलीप कुचेरिया यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला.
राइट, तो कोई भी सिंपल ड्राइंग आपके मन में लाइए, ड्रॉ करने के बाद वो पेपर फोल्ड. ओके ओके तो चार लोग, मेरा ड्राइंग खराब है. सो दोस्त के बारे में सोचिए. सो आपका कोई क्रश है? चिट्स फोल्ड कर लो. तो मैंने ड्राइंग दी है. आप इमेजिन करो, आप ड्रॉ कर रहे हो, सामने बहुत बड़ा कैनवस है और आपको वो दिख रही है वो ड्रॉ. सो बेसिकली ये होता है माइंड रीडिंग. किसकी? आपकी नहीं दी थी आपने, कोई बात नहीं, किसी और की थी. सो ओके, तो ये होता है माइंड रीडिंग. अभी हम आते हैं, जैसे मैंने बोला प्रेडिक्शन भी होता है, right? So fifty five zero, okay, आपको आपका माइंड चेंज करना है? नहीं, ओके. सो सर, आप देख सकते हो मे- मेरे नोट्स में, ठीक है, हंड्रेड इंडियन सेलिब्रिटीज, ठीक है, और भाई ने बोला है फिफ्टी. सो हम फाइव जीरो पर स्क्रॉल करेंगे. वहां पे खड़े रहो आप, ठीक है, हाँ, मेरे को फेस करके पीछे पेपर बॉल फेंको, ठीक है. जिसके पास भी पेपर बॉल आएगा वो स्टेज पे आएगा. नाइस कैच सर, आ जाओ स्टेज पे. पेपर बॉल और मैं जो उनका हिप्नोटिज्म नहीं है तो कौन आना चाहिएगा स्टेज पे पीछे से? यस आप, यस मैम आप, यस यस, आ जाइए स्टेज पे. में कितने लोग बिलीव करते हैं? सभी करते हैं. अरे वाह, मतलब मेरा यहाँ आना सफल हो गया है. लेकिन मैजिक क्या है, राइट? हमारी रोज की जिंदगी में हम क्या है, मतलब मैजिक क्या है? अगर हम बिलीव करें तो मैजिक है, कोई भी चीज हो, मतलब मैं जो परफॉर्म कर रहा हूँ वही नहीं, जैसे कि
Education.
Even तो आपको अगर झूठ भी बोलना हो तो आपके जो आपने पहले दोस्त का नाम सोचा था वो
जोरदार तालियां बजे और बहुत ही बढ़िया सेशन
निकालेंगे please.
Five G H.
Thank you so much.
ताली एक और।
तो उसको आपके राइट साइड वाले बंदे को दिखाना है, मेरा थर्टी सिक्स आया और उससे टेन रुपीज आपने लेने. जैसे आपका नंबर कटेगा, जोर जोर से बोलिएगा मत, अगले वालों को नंबर समझता नहीं है. वो तो फुल, वो तो फुल बोला चलो.
आपके भी कटने वाले.
सत्ते पे सत्ता, double seven seventy seven, seventy five.
आपको बात
Sweet sixteen, thirty two, three two thirty two, fifty, golden jubilee five zero fifty. जिसके भी टिकट में है उसके ही कटेंगे.
दिलीप कुचेरिया, अध्यक्ष जे एस जी प्लॅटिनम धुळे, आमचे संस्थापक अध्यक्ष आणि बोर्ड ऑफ डायरेक्टर आणि आमची पूर्ण टीम आमच्यासोबत आहे. आज आम्ही दोन हजार बावीसला अलविदा करण्यासाठी इथंच गोळा झालो. येणाऱ्या दोन हजार तेवीसला आम्ही welcome करीत आहोत. आजच्या पार्टीला दोनशे प्लस सदस्य आले, त्याच्यामुळे आजची पार्टी आमची फार यशस्वी समजली जाईल. आणि आजचा जो कार्यक्रम होता ती हुरडा पार्टी होती. हुरडा पार्टीला लोकांनी जो दिलेला प्रतिसाद आहे तो अ- अविस्मरणीय आहे. आणि काय म्हणतात, हुरडा हा हुरडा पार्टी नंतर आम्ही जो मॅजिशियन शो घेतला, माइंड रीडरचा जो अहिरराव यांचा प्रोग्राम घेतला, त्याच्यावर तर आमची आलेली पूर्ण पब्लिक मंत्रमुग्ध झाली. तर असे आमचे त्याच्यानंतर हौजी हौजी हा एक कार्यक्रम घेतला, युनिक कार्यक्रम घेतला. अं, सौ सुराणांनी, स्नेहा सुराणा, पूजा बापना, अं, राखी पोखरणा, वंदना कुचेरिया, आ, कविता जैन अशा आमच्या बोर्ड ऑफ डायरेक्टरनी जो कार्यक्रम घेतला, लोकांना बसवून ठेवलं. त्याच्यानंतर लोकांनी हुरड्याचा आस्वाद घेतला आणि त्याच्यानंतर अप्रतिम जेवणाचा आस्वाद घेऊन लोक दोन हजार बावीसला तृप्त मनाने अलविदा करून गेले आहे. पुढचा कार्यक्रम आमचा संक्रांतचा आहे, तो पंधरा जानेवारीला आम्ही घेणार आहोत. तो कार्यक्रम नवीन वर्षाची सुरुवात आहे.
असे अनेक कार्यक्रम आम्ही दरवर्षी राबवत असतो आणि यावर्षी पण राबवणार आहोत. हा कार्यक्रम झाल्यानंतर आज रात्री आम्ही इथून कार्यक्रम संपल्यानंतर ब्लँकेट वाटप करण्यासाठी जाणार आहोत. सर्व जे S T stand, railway station, मंदिराजवळ जे झोपलेले लोक आहेत, जे झोपलेले आहेत, त्यांच्या अंगावर आम्ही पांघरून टाकणार आहोत. जे जी प्लॅटिनम हा मनोरंजनात्मक कार्यक्रमात सोबत असे सामाजिक उपक्रम बरेच राबवत असतो. असे अनेक उपक्रम आम्ही राबवत असतो आणि राबवत राहू. धन्यवाद.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.